काल मिंदे गटाच्या माध्यमातून अनेक वृत्तपत्रामधून उद्धव ठाकरे पक्षाला खूप मोठं नवी मुंबईमध्ये खूप मोठं खिंडार पडेल अशा प्रकारच्या बातम्या आल्या. संध्याकाळी काही प्रवेश झाले, पण त्या बातम्यांमध्ये 107 पदाधिकारी उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे तिकडे प्रवेश करतील अशा प्रकारची बातमी होती. त्यामध्ये 2 नगरसेवक आणि एक शहर प्रमुख, परंतु 107 पैकी 7 पदाधिकारी सुद्धा प्रवेश करण्याच्या वेळेला उपस्थित नव्हते. आणि म्हणून मी माझ्या पक्षाचे सर्व सहकारी ज्यांनी पैशापेक्षा निष्ठेला महत्त्व दिलं त्या माझ्या सर्व सहकाऱ्यांचं उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं मनपूर्वक अभिनंदन करतो. आणि जे लोक त्यांच्याकडे गेलेले आहेत 4, 5, 6 काही, त्यांचं ज्या वेळेला 21 जून 2022 रोजी शिवसेना पक्षामध्ये फूट पडली आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामधील काही लोकांनी पक्षविरोधी कारवाई केल्या, त्यांच्यावरती हकालपट्टीची कारवाई झाली. हकालपट्टीची कारवाई झालेल्या नेत्यांशी ज्यांनी मधुर संबंध ठेवले त्यांच्यावर आज त्या नेत्यांनी अडचणीची परिस्थिती निर्माण केली आणि त्यांना पक्ष सोडण्याची परिस्थिती त्यांच्यावर आली, याचं मला दुःख होते आणि यांचा रास आम्हाला बघावा लागेल. याबद्दल आम्हाला खरोखर मनापासून सर्वांना खेद होतोय.
दादा, तुमचा आरोप की पैशासाठी म्हणजे पैसे घेऊन पदं दिली जात नाही.
मी तुम्हाला म्हटलं मधुरचा अर्थ तुम्ही समजून घ्या. मधुर संबंध म्हणजे पैशाचे संबंध ठेवले, व्यवहाराचे संबंध ठेवले, मात्र ते करत असताना मी बोललो तुम्हाला 22व्या मजल्यावर बसणाऱ्या व्यक्तीनं, गारुडी व्यक्तीनं ह्या गरीब आणि अज्ञानी लोकांना फसवलेलं आहे. ते परमेश्वर त्याला माफ करणार नाही, कारण हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सहकारी होते. त्यांच्यावर आमचा राग नाही, कारण ते अज्ञानी माणसं आहेत, त्यांना ह्या माणसाने फसवलेलं आहे. सध्या माझं एवढं स्टेटमेंट आहे, त्यांना शुभेच्छा.